मंडळी, अलीकडेच चिंटू आणि पिंटूचा व्हिडिओ मी शूट केला होता, गावी गेलो होतो त्यावेळेस, आणि त्या व्हिडिओमध्ये चिऊने मला असा प्रश्न विचारला होता की चिंटू आणि पिंटूपेक्षा तुम्हाला जास्त कोण आवडतं? तर मी तिला असं म्हटलं होतं की माका दोन्ही आवडतात म्हणून, असा काय नाही का चिंटू जास्त आवडता आणि पिंटू कमी आवडता. तर त्याप्रमाणे जर मला कोणी विचारलं की तुला गाव जास्त आवडतं की मुंबई जास्त आवडते, तर मी सांगेन की मला दोन्ही जास्त आवडतात. गाव आहे ती माझ्यासाठी देवकी आहे आणि मुंबई जी आहे ती माझ्यासाठी यशोदा आहे. या दोन्ही मातांनी खूप प्रेमाने आणि लाडाने प्रतिपाळ केलेला आहे आणि खूप प्रेम दिलेलं आहे. त्यामुळे गाव आणि मुंबई यापैकी जास्त कोण आवडतं या प्रश्नाचं उत्तर देणं शक्यच नाहीये. तर मला गाव आणि मुंबई दोन्हीही तितकेच प्रिय आहे. मी जिथे राहतो गेली 35 ते 38 वर्ष ती ही आमची चाळ आहे आणि इथे पण आपण परंपरेप्रमाणे दरवर्षी होळी साजरी करत असतो. तर तुम्ही माझ्या मागे बघता आहात की होळी इथे तयार केलेली आहे, सजवून ठेवलेली आहे आणि थोड्याच वेळात होलिका दहन आपण इथे करणार आहोत. तर या कार्यक्रमाला आपण लवकरच सुरुवात करू. झालं होतं काय की 15 दिवस आधी kokan कन्याचं तिकीट आपण काढून ठेवलं होतं, पण ॲज युजल सीझन असल्यामुळे ते काही कन्फर्म झालं नाही. तत्कालमध्ये जनशताब्दीचं आपण तिकीट काढण्याचा प्रयत्न केला, तेही मिळालं नाही. लास्ट अटेम्प्ट म्हणून आपण वंदे भारतचं तिकीट ट्राय केलं, पण तेही मिळालं नाही. गावी जाता आलं नाही हे याचं जे फिलिंग आहे, काय किती वाईट वाटतंय किंवा काय जे सांगायचं ते शब्दात सांगता येणार नाही. पण खरंच गावच्या होळीची जी मजा असते ती काही वेगळीच असते आणि मुंबईच्या होळीची जी मजा असते ती खूप वेगळी असते. शेवटी मुंबई ही कोकणची किनारपट्टीच आहे आणि कोकणचाच तो भाग आहे, पण शेवटी म्हणतात ना ते गाव ते गाव, त्याच्यामुळे गावची होळी आणि मुंबईची होळी, तर गावच्या होळीला जाण्याची जी ओढ असते ना ती खूप जास्त आहे आणि ती मनीषा पूर्ण न झाली, ती गावी नाही जाऊ शकलो, त्याचा खेद मनात किती दाटून आलाय हे शब्दात सांगणं कठीण आहे. थोड्याच वेळात आपण इथे आता होलिका दहन हा जो होळीचा कार्यक्रम आहे तो सुरू करणार आहे. तर या ब्लॉगमधून मुंबईतल्या चाळीतली होळी कशी साजरी करतोय गेली 35 ते 38 वर्ष ते आपल्याला पाहायला मिळेल. तर या ब्लॉगमधून ते माझ्यासोबत तुम्ही अनुभवा आणि या व्हिडिओची पूर्ण मजा घ्या. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि खाली कमेंट करून मला सांगा की तुम्ही तुमच्या चाळीतली किंवा तुमच्या सोसायटीतली किंवा तुमच्या गावची होळी तुम्ही कशी साजरी करता ते. ॲक्च्युली होळीच्या आदल्या रात्री चाळीमध्ये आलो होतो. रात्रीचं kokan कन्याचं तिकीट होतं, ते कन्फर्म होईल न होईल काही शाश्वती नव्हती, कन्फर्म ते नाही झालं. पण जेव्हा चाळीत आलो होतो तर आजूबाजूच्या ज्या मावशी काकी आहेत त्यांनी विचारलं की तू गावी जाणार आहेस तर इकडची होळी कशी काही साजरी होणार. तर गाव की मुंबईची होळी या दोघांमधलं निवड करणं खूप कठीण असतं, पण <laughs> आपण म्हणतो ना, जे आपण ठरवतो ते होत नसतं, जे तो वरचा ठरवतो ते होत असतं. त्याप्रमाणे तिकीट कन्फर्म झालं नाही आणि आजूबाजूच्या ज्या मावशी काकी होत्या त्यांची जी रिक्वेस्ट होती ती पण मनात घोळत होती. तर दोघांचा एक मेळ घालून फायनली आता मी मुंबईची होळी सेलिब्रेट करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गाववाल्यानो नमस्कार, मी असे तुमचो Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचा आपल्या youtube चॅनलमध्ये. चाळीतले माझे जे मित्र असत ते होळी तयार करतत, होळी सजवतत आणि होळी तयार झाली सजवून की होळी पेटवून होळीचो कार्यक्रम सुरू करतलो.
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. मागे एक मी कोकणात जे परप्रांतीयांचं स्तोम वाढलेलं आहे किंवा शिरकाव परप्रांतीयांचा होतोय, हळूहळू परप्रांतीय आपल्या कोकणात घुसतायत आणि तिकडच्या स्थानिक लोकांचे रोजगार व्यवसाय काबीज करतायत, त्यावर मी एक ब्लॉग बनवला होता आणि बऱ्याच लोकांनी मला अशी आठवण करून दिली होती की आपण जी शाळेत असताना प्रतिज्ञा शिकत होतो किंवा प्रतिज्ञा घेत होतो ती तुझ्या लक्षात आहे का? तर ती प्रतिज्ञा माझ्या लक्षात आहे. आणि तुम्ही इथे जर पाठीमागे बघाल तर या आमच्या चाळीमध्ये सर्व प्रांतातले लोक एकत्र येऊन आम्ही सर्व सण साजरे करत असतो. तर इथे कोणत्याही प्रकारचा भेदभाव आम्ही करत नाही. पण काय असतं, एखाद्या प्रदेशाची किंवा एखाद्या प्रांताची काही लोकांना सामावून घेण्याची एक कॅपॅसिटी असते. जसं की mumbai आपण बघतो आहोत, मुंबईची जी कॅपॅसिटी होती त्याच्यापेक्षा आता 10 पट लोक मुंबईमध्ये राहत आहेत आणि इतक्या लोकांना मॅनेज करणं मुंबईच्या आवाक्यामध्ये नाहीये. तर हे सगळं कोकणात होऊ नये आणि कोकणाचा जो नैसर्गिक ऱ्हास होतोय किंवा जेवढे लोक कोकणात भरती होणार किंवा शिरकाव करणार तेवढी जास्त वृक्षतोड होणार, तेवढी जास्त निसर्गाची हानी होणार आणि हा विचार डोक्यात ठेवून तो ब्लॉग बनवला होता. सगळे भारतीय आपण बांधवच आहोत आणि सर्वांवर माझं तेवढंच प्रेम आहे किंवा परप्रांतीयावर किंवा इतर प्रादेशिकांवर माझं काही वैर नाही आहे किंवा वैयक्तिक मला त्यांच्याबद्दल काही रोष नाही आहे. तर हा होळीचा सण आपण सगळे मिळून साजरे करणार आहोत आणि माझ्याबरोबर हे वेगवेगळ्या प्रांतातले माझे चाळीतले सगळे मित्र आहेत आणि सगळे मिळूनच आपण होळी साजरी करणार आहोत.
हे बघा, हे दोन चौकीदार उभे आहेत. आता होळीत जे नारळ घालतीत लोका, हे दोघे जण काठी घेऊन उभे आहेत. नारळ काढून आणि फोडून सगळ्यांका वाटतीत, नाही तर घरात घेऊन जातीत. तयारीत उभे असत. तर अशा प्रकारे आपल्या चाळीतली होळी पेटवण्यात आलेली आहे आणि होळी पेटल्यानंतर मुलांनी बघा पाठीमागे rangapanchami खेळायला सुरुवात केलेली आहे.
Happy Holi. होले होले साजना, धीरे धीरे बालमा, हो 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 हो.
जरा होले होले रंग लगाओ मोरे.
हे बघा, माका पण पोरांनी रंग लावलो हा, वाईट लावलो हा, हैसर लावलाय हा. तर अशी आपण होळी चाळीतली पेटवलेली हा. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.